वाढदिवस असतो, पण मी वाढदिवस गेले तीन वर्ष वाढदिवस साजरी करत नाही, कारण दादा गेले, आमचा जयेश गेला, या यावर्षी आमच्या वहिनी गेलेत, म्हणून मी हा म्हणून मी हा प्रोग्राम आज ठेवला आहे अकरा तारखेला, दहा तारखेला. परंतु काय माहिती आहे काय, दरवर्षी मी वह्या वाटतो, गेली बावीस वर्ष मी वह्या वाटतो, बावीस वर्ष नगरसेवक नगरसेवक असो की नसो, पण मी वह्या वाटतो, कारण दादांनी सांगितलेलं आहे की तू शेवटपर्यंत वह्या वाटत जा. आणि हे आमच्या आईबाबांच्या, दादांच्या यांच्या स्मरण स्मरणार्थ स्मरणार्थ मी वह्या वाटतोय. एकही वर्ष मी चुकवलं नाही आहे. तुम्ही वह्या बघा, वह्यांची क्वालिटी बघा की काही वाटत नाही आम्ही. आणि जे केलेले प्रोग्राम ते आमच्या मागे असतात आणि प्रत्येकाला मी वह्या आमच्या कार्यकर्त्यांना वाटवतो. आणि हा जो प्रोग्राम आहे हा आमचे सगळे कार्यकर्ते आहेत, शाखा प्रमुख, उपशाखा विभाग प्रमुख यांच्या सहकार्याने मी हा सगळा कार्यक्रम करतोय. ह्यांचं पण दरवर्षी सहकार्य असतं, महिला आघाडी असो किंवा आमची युवा सेना असो, सगळे नेहमी आमच्या बरोबर असतात. त्यांचे मी आभार व्यक्त करतो की त्यांनी असंच सहकार्य मला दरवर्षी करावं. तूर्त थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आम्ही अ, शिवसेना आझादनगर शाखेतर्फे हा दरवर्षी वह्या वाटपांचा अ, कार्यक्रम आम्ही करतो. संजय तरे साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्त करतो आणि गेली दोन हजार मला वाटतं दोनपासना हा सातत्याने ह्या शाखेतर्फे आम्ही हा कार्यक्रम आयोजित करतो. ह्यावेळेला आठ तारखेला केला नाही, कारण आमचा हे वाढदिवस साजरा करणार नव्हते, परंतु कुठेही वाढदिवस साजरा केला नाही म्हणून सामाजिक उपक्रमाला आम्ही कुठेही फाटा देत नाही. सगळे कार्यक्रम होतो. आपण बघत असाल की जवळजवळ सगळ्या व- व- वयोगटातल्या मुलांना आम्ही या वह्या पूर्ण सवलत दरात वगैरे नाही तर पूर्ण फुकट आम्ही देतो आणि त्याच्या त्या वह्यांच्या पाठी आम्ही केलेले सामाजिक उपक्रम त्यांची माहिती असते, जेणेकरून आपण काय काय कार्यक्रम करतो. गेली आठ वर्ष आम्ही नगरसेवक नसलो तरी जे अनेक वर्ष आम्ही जे कार्यक्रम करतोय त्याला कुठेही फाटा दिलेला नाहीये. आणि आपण बघत असाल की लहान मुलांची किंवा पहिली ते दहावी वर्ष याच्यातल्या मुलांची सगळ्यांची गर्दी असते. तर आणि ह्यासाठी आमची अख्खी टीम, आझादनगर शाखेची महिला आघाडी, शाखा प्रमुख संतोष दंत, विभाग प्रमुख, सगळे एकजुटीने कामाला लागतात. It's a team work म्हणून आमचा हा कार्यक्रम अतिशय छान पार पडतो.